Hello guys, welcome back to my new blog. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर माझी पूजा मांडणी चाललेली आहे. आमच्या विहानची मध्ये आधी लोटबूट सुरू आहे, हे बघू शकता. तर हिंदू धर्मामध्ये पवित्र मानलेला महिना म्हणजे ग श्रावण महिना आणि आपला मार्गशीर्ष महिना. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारची महालक्ष्मीची पूजा केली जाते. उपवास वगैरे पण करतात आणि महालक्ष्मी पूजा झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस महाप्रसादाचा नैवेद्य वगैरे दाखवतात. तर आज उद्यापनाचाच दिवस आहे शेवटचा. तर म्हटलं की लवकरच करूया सगळं, कारण संध्याकाळच्या वेळेस हळदीकुंकाचा कार्यक्रम वगैरे आहे, ओटी भरायची आहे त्याच्यामुळे. तर मी पोथी वगैरे वाचून घेतलेली आहे देवीची आणि सगळं झाल्यानंतर मग म्हटलं चला आता स्वयंपाकाच्या तयारीला लागूया. तर पुरणपोळीचा नैवेद्य मी दाखवणार आहे देवीला. तर आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घातला आहे, कारण बघता बघता चार गुरुवार कसे गेले काय समजलेच नाही. तर माझं चाललं आहे, जर ऑलरेडी मी डाळ वगैरे शिजवून ठेवलेलीच आहे.
गावाला कसं सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, म्हणजे शेतात एक राऊंड मारला की आपल्याला पाच प्रकारची डहाळे भेटतात आणि नंतर फळे पण भेटतात. मग हे सगळं आणल्यानंतर आपण संध्याकाळच्या वेळेस पूजा वगैरे करतो आणि नैवेद्य म्हणून आपण गाईला वगैरे प्रसाद चारतो. तेव्हा गाई पण गावाला असतात, पण इथे कुठे शोधायचं काय. तर हे बघा आता माझं चाललं आहे पुरण हे करायचं, डाळ शिजवायची. तर त्याच्यामध्ये वेलची पूड आणि सुंठपूड मी टाकली आहे. तर वेलची पूड सुंठपूड वगैरे मी अगोदरच बारीक करून ठेवलीत, कारण कसं होतं ऐन टायमाला विनाकारण टाईम जातो त्याच्यामध्ये. मग मी सुंठपूड, वेलची पूड या शेंगदाण्याचं खोबऱ्याचं कूट हे मी पंधरा वीस दिवसात एकदा बारीक करून ठेवते, म्हणजे ज्या त्या वेळेस ते टाकायला बरं पडतं. एक काम सुरू असतात, दु त्याच्या ठिकाणी दोन तीन कामं तर साईडला सुरूच असतात. म्हणजे एका कामाचं आपण नाही डोकं घालत, सगळी कामं ऑलराऊंडर असतो एकदम, म्हणजे सगळी कामं सुरू असतात. तर आता झालेलं आहे, आता डाळ तर वाट वाटाय सुरू आहे माझं. आता डाळ वाटत वाटतच माझं चाललं आहे. आता घड्याळाच्या का काटाकडेच बघत चाललेलं आहे काम, टाईम तर होत चालले खूप आणि माझी गडबड सुरू आहे. तर मला आता आमटी बनवायची आहे आणि कोरडी भजी वगैरे पण आहेत आणि पोळ्या पण अजून लाटायच्या आहेत.
या आमटीसाठी मी लसूण, खोबरं, जिरे आणि कढीपत्त्याचं पाणी आणि कोथिंबीर हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे.
पातेल्यामध्ये तेल ओतून तेलामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याचं पान टाकलं आहे आणि नंतर ही पेस्ट आहे ना ती व्यवस्थित भाजून त्याच्यामध्ये आपला घरचा तिखट मसाला आहे तो टाकायचा आहे.
एकदम सिंपल साध्या पद्धतीने एकदम बनवायची आहे आमटी, असं काही जास्त वगैरे टाकायची काही गरज नाही.
तेच बनवणार आहे, कारण गुळवणी पण आहे त्याच्यामुळे आम्हाला काही जास्त आमटी लागत नाही.
हे सगळं झाल्यानंतर म्हटलं चला आता पुरणपोळी बनवूया. पुरणपोळी झाली की असं स्वयंपाक झाल्यासारखा वाटतं.
माझं जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. तर एक अर्धा ते पाऊण तास पाऊण तास गेला असेल बनवायला, पटपट आवरलं. तर कटाची आमटी, पुरणपोळी, नंतर भजी, कुरडई हे सगळं झालं आणि देवीला नैवेद्य वगैरे दाखवला. मग म्हटलं की साहेब पण आले तर आरती सुरू करूया. तर आरती करायला सुरू केलं आहे आणि आमच्या विहान साहेबांनी आरतीचं ताट घेतलं आहे, कारण विहानला आरतीचं ताट वगैरे घ्यायला, देवाची पूजा वगैरे करायला खूप आवडतं. तर विहानचं झाल्यानंतर साहेबांचंही सुरू आहे. मग साहेबांची पूजा वगैरे झाल्यानंतर म्हटलं की चला आता बायकांना हळदी कुंकाला बोलवूयात. तर बायकांना हळदी कुंकाला बोलवून आणलं वगैरे.
माझं चाललं आहे हळदी कुंकू वगैरे लावायचं, बायकांची ओटी वगैरे भरायची. तर या सगळ्यांचं चाललं आहे गप्पा गोष्टी रंगल्या आहेत चांगल्या. तर ह्यांचं चाललं आहे गप्पा हसणं वगैरे चाललेलं आहे, चेष्टा मस्करी. आणि आपलं कसं असतं, जिकडे जाईल तिकडे गप्पा गोष्टी रंगलेल्या असतात. म्हणजे असं किती मारू गप्पा आणि किती बोलू काय समजतच नसतं. तर ह्या सगळ्या आहेत त्या माझ्या आजूबाजूच्याच आहेत, शेजारच्या, आणि खूप चांगल्या आहेत वगैरे. आम्ही एकमेकांना बोलवतो वगैरे, काही असेल तर आम्ही हाक मारली की लगेच येतात वगैरे. काही कार्यक्रम असेल, काही असेल तर एकमेकांना बोलवून आपलं मस्त असं सेलिब्रेशन करतो. अकरा जणींची ओटी वगैरे भरून झाल्यानंतर म्हणत चला थोडंसं फोटोशूट वगैरे करूया, फोटो वगैरे काढूया. तर थोडेसे फोटो वगैरे काढले, मस्त असा एन्जॉय केला सगळ्यांसोबतनी.
हॅलो गाईज, आज बघू शकता आज संचित आलाय.
तर काय संचित आलाय, विहानचा बेस्ट फ्रेंड आलाय.
संचित बेस्ट फ्रेंड नाही या, फ्रेंड नुसतं बॉयफ्रेंड नाही या, पण फ्रेंड आपण बेस्ट फ्रेंड नाही आहे.
आणि अरे फ्रेंडच आहे ना, फ्रेंड बेस्ट फ्रेंड एकच असतो. बरं बरं. आणि ओवी पण आली. आणि आता आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे, पूर्ण छान असा मस्त.
बघा आणि आणि छोटू शिवाय मला सारखी सारखी.
तर गाईज आम्ही आता जेवायला बसलो आहोत, आता जेवण करतो. आणि छान अशी मस्त पार पडली पूजा. तर गाईज पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता भेटूयात आपण. तर bye bye guys, जेवण करूयात आता.
Bye guys.
ओके.